ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींवर आधारित हा नवीन आठवडा म्हणजे 24 ते 30 मार्च 2025 हा Dhanu राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचा राहणार आहे. आठवड्याच्या कुंडलीत Dhanu राशीच्या लोकांसाठी मार्च महिन्याचा शेवटचा आठवडा कसा असणार आहे, चला जाणून घेऊयात. Dhanu राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशीचक्रातील नववी रास. या राशीचा स्वामी गुरुग्रह, चिन्ह धनुष्यधारी. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर ए यो भा भी भू ध फा ढा भे पासून सुरू होत असेल त्यांची राशी ही Dhanu असते. ही राशी द्विस्वभावी असलेली राशी असून या राशीचे चिन्ह धनुष्यधारी आहे. Dhanu राशीचे लोक खूप आनंदी जीवन जगताना आपल्याला पाहायला मिळतात. हे लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करतात. या राशीत जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी असतात. ते आपले काम पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. या राशीचे लोक बोलण्यापेक्षा दाखवण्यावर विश्वास ठेवतात. हे लोकांना प्रामाणिकपणा आणि निष्ठेबद्दल खूप आदर असतो. तर अशा या Dhanu राशीचे 24 ते 30 मार्च 2025चे साप्ताहिक राशीफल कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. Dhanu राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा खूप शुभ राहणार आहे. या आठवड्यात Dhanu राशीच्या नोकरदार लोकांसाठी कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती असेल. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांचे प्रेमजीवन, आर्थिक स्थिती आणि कौटुंबिक आरोग्य हे उत्तम राहणार आहे. Dhanu राशीच्या साप्ताहिक राशीफलानुसार 24 ते 30 मार्च या कालावधीत करिअर आणि आर्थिक जीवन Dhanu राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा खूप शुभ राहणार आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नातेवाईकांकडून पूर्ण मदत आणि सहकार्य मिळेल. परिणामी नियोजित काम वेळेवर पूर्ण होताना दिसेल. नोकरदार लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अनुकूल परिस्थिती कायम राहील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला वरिष्ठ आणि कनिष्ठ दोघांकडूनही सहकार्य मिळेल. बेरोजगारांना इच्छित रोजगार मिळणे शक्य आहे. व्यवसायात गुंतलेल्या लोकांना व्यवसायात नफा मिळेल. व्यवसायासंदर्भात केलेला प्रवास शुभ ठरेल. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय केला तर भागीदारासोबतचे नाते अधिक मजबूत होईल आणि व्यवसायाचा विस्तार होईल. परीक्षा आणि स्पर्धांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगली बातमी मिळेल. परीक्षेचा निकाल तुमच्या अपेक्षेनुसार असेल. या आठवड्यात परदेशात काम करणाऱ्या लोकांना विशेष यश आणि लाभ मिळू शकतात. Dhanu राशीच्या साप्ताहिक राशीफल कौटुंबिक जीवनानुसार नवीन आठवड्याच्या मध्यात अचानक पर्यटन किंवा धार्मिक स्थळी प्रवास शक्य आहे. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. कोणतेही विशिष्ट काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पूर्ण सहकार्य आणि पाठिंबा मिळेल. तुम्ही तुमचे नाते मजबूत करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न कराल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुमच्या जोडीदारासोबत आनंदाचे क्षण घालवण्याची संधी मिळेल. Dhanu राशीच्या लोकांनी या आठवड्यामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. Dhanu राशीच्या साप्ताहिक कुंडलीनुसार Dhanu राशीच्या लोकांचा भाग्यवान क्रमांक हा 9 आणि 12 असणार आहे आणि भाग्यवान रंग हा पिवळा असणार आहे. Dhanu राशीचे पूजनीय देवता हे भगवान विष्णू आहेत आणि तुमच्यासाठी अनुकूल दिशा ही पूर्व आहे. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांनी सकारात्मक राहण्यासाठी अनुभवी आणि सकारात्मक लोकांच्या सहवासात थोडा वेळ घालवावा. त्यांचे अनुभव तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. प्रतिकूल परिस्थितीशी झुंजण्याची क्षमता तुम्हाला मिळेल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यावर योग्य तोडगा काढला जाईल. या आठवड्यात Dhanu राशीच्या लोकांनी तुमच्या काम करण्याच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि इतर काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. मनोबल वाढेल. जर न्यायालयीन प्रकरणाशी संबंधित कोणताही विषय सुरू असेल तर त्यावर खूप काळजीपूर्वक काम करा. अलीकडच्या काळात व्यवसायात झालेल्या बदलांचे चांगले परिणाम मिळणार आहेत. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व टिकवून ठेवाल. फायदेशीर परिस्थिती दार ठोठावत आहे. खूप मेहनत देखील करावी लागेल. कार्यालयातील वातावरण आनंददायी राहील. Dhanu राशीच्या लोकांना या आठवड्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नवीन आयामांचा शोध घेण्यास आमंत्रित केले आहे. तुमच्या प्रियजनांसोबतचे तुमचे संबंध अधिक घट्ट होत असल्याने तुम्हाला आढळेल. व्यावसायिकदृष्ट्या बदलांसाठी तयार राहा. नवीन कौशल्य शिकण्यासाठी तयार राहा. आर्थिकदृष्ट्या तुमच्या खर्च आणि बचतीच्या सवयींवर विचार करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे. तुमच्या सवयी बदलून आणि तुमच्या ताणतणावाच्या पातळीकडे लक्ष देऊन तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या. प्रेम जीवनाबद्दल बोलायचे झाले तर या आठवड्यात समजूतदारपणा येईल. संभाषण महत्त्वाचे आहे. तुमच्या जोडीदाराशी किंवा प्रियजनांशी खोलवर संपर्क साधण्यासाठी वेळ काढा. अविवाहित असो वा वचनबद्ध, मोकळेपणा आणि प्रामाणिकपणा अधिक मजबूत नात्याचा मार्ग मोकळा करेल. गैरसमज निर्माण झाले तर ते संयमाने सोडवा. लहान सहान हावभाव तुमच्या जोडीदाराला प्रेम वाटण्यास मदत करू शकतात. खास डेट प्लॅन करण्यासाठी किंवा एकमेकांच्या सहवासाचा आनंद घेण्यासाठी हा चांगला काळ आहे. या आठवड्यात व्यावसायिक जीवन नवीन संधी देऊ शकते. तुमच्या आजूबाजूला होणाऱ्या बदलांबद्दल मोकळेपणाने वागा. सहकाऱ्यांसोबत सर्जनशील राहिल्याने यश मिळू शकते. या आठवड्यात तुमच्या क्षमता वाढवण्यासाठी नवीन कौशल्य शिकणे आणि आत्मसात करणे याला प्राधान्य द्या. ध्येय निश्चित करा आणि ते साध्य करण्यासाठी परिश्रमपूर्वक काम करा. अनेक कामे संतुलित करण्यासाठी तुम्हाला तुमचा वेळ प्रभावीपणे व्यवस्थापित करावा लागू शकतो. लक्षात ठेवा, सकारात्मक दृष्टिकोन तुमच्या करिअरच्या मार्गात लक्षणीय बदल घडवू शकतो. Dhanu राशीच्या लोकांनी जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर तुमचे संशोधन करण्यासाठी वेळ काढा. गरज पडल्यास सल्ला घ्या. अनावश्यक खरेदी टाळा, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होऊ शकतो. भविष्यातील गरजा आणि परिस्थितींसाठी बचत करण्यावर लक्ष केंद्रित करा. तुमचे उत्पन्न वाढवण्याच्या संधी शोधा, जसे की नोकरीसोबतच जोड उद्योगधंदा. काळजीपूर्वक नियोजन केल्यास तुम्ही स्वतःला अधिक सुरक्षित स्थितीत पाहाल.
Dhanu rashi या आठवड्यात तुमचे आरोग्य सर्वात महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनशैलीत संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि विश्रांती यासारख्या निरोगी सवयींचा समावेश करा. मानसिकता आणि विश्रांती ताण कमी करण्यास आणि मानसिक स्पष्टता सुधारण्यास मदत करू शकते. तुमच्या शरीराच्या सिग्नलकडे लक्ष द्या आणि जास्त श्रम टाळा. हायड्रेटेड राहणे आणि सकारात्मक दृष्टिकोन राखणे तुमचे आरोग्य सुधारेल. जर आरोग्याच्या काही समस्या असतील तर तज्ज्ञांचा सल्ला घ्या. आत्ताच पावले उचलल्याने आरोग्य सुधारण्यास मदत होईल. एकंदरीत Dhanu राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.